आजही एक चित्रपट मराठी रसिक आवर्जून तितक्याच आवडीने पाहतात, तो म्हणजे pinjra. या चित्रपटात शाळेतील मास्तर आणि तमाशातील नर्तकी यांचं प्रेम दाखवलं आहे. कित्येक वर्ष लोटली तरी आजही हा चित्रपट अनेकांचा आवडीचा चित्रपट आहे. या चित्रपटातून अजरामर झालेल्या ज्येष्ठ अभिनेत्री sandhya यांना आपण दो आखे बारा हात, झलक झलक पायल बाजे, जलबिन मछली नृत्यबिन भिजली यांसारख्या चित्रपटांसाठी ओळखतो. अभिनेत्री sandhya यांचा जन्म 22 सप्टेंबर 1932ला झाला. त्यांचं संपूर्ण नाव विजया श्रीधर देशमुख. त्यांचे वडील श्रीधर देशमुख हे रंगभूमीचे कलाकार होते. त्यांची मोठी बहीण वत्सला ही देखील रंगभूमीची कलाकार होती. या दोघींनी गुजराती नाटकांमध्ये अनेक भूमिका केल्या. व्ही. शांताराम यांनी sandhya यांना अमर भूपाळ या मराठी चित्रपटात घेतले. या चित्रपटात त्यांनी गुणवती या गायिकेची भूमिका साकारली. पुढे अनेक चित्रपटांमधून त्यांनी आपलं नृत्य कौशल्य दाखवलं. पण pinjra चित्रपटातील चंद्रकला या तमाशी नर्तकीची भूमिका विशेष गाजली. चित्रपटाच्या सेटवरच दिग्दर्शक व्ही. शांताराम हे sandhya यांच्या प्रेमात पडले. पण ही काही पहिली वेळ नव्हती. व्ही. शांताराम यांची दोन लग्न याआधी झालेली होती. त्यांनी त्यांची दुसरी पत्नी जयश्री यांना सोडले आणि sandhya यांच्याशी लग्न केले. 1956मध्ये sandhya या व्ही. शांताराम यांच्या तिसऱ्या पत्नी झाल्या. त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे. आपल्या शेवटच्या दिवसात ही अभिनेत्री कुठे राहते, काय करते याबद्दल फारच कमी जणांना ठाऊक होते. त्या प्रसिद्धीच्या झोतापासून, लॅमलाईटपासून, ग्लॅमरपासून खूपच लांब झाल्या. त्यांच्या जाण्याने मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीवर शोककळा पसरली. 4 ऑक्टोबर 2025ला पिंजऱ्याचं हे पर्व संपलं. आम्ही sandhya यांच्या कुटुंबियांच्या दुःखात सहभागी आहोत. तुम्ही तुमच्या भावना कमेंटमध्ये व्यक्त करू शकता. सोबतच तुम्हाला sandhya यांची आवडलेली भूमिका कोणती किंवा तुम्हाला आवडलेलं त्यांचं गाणं कोणतं हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.